नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. काल म्हणजे 10 तारखेला मी या विषयावर एक बाईट केली होती. विषय असा आहे की इथे तुम्हाला दिसत असेल नो एंट्रीचा बोर्ड लावलेला आहे, नो एंट्री. आणि इथनं तुम्ही जर बघाल की गाड्या इथनं जातात, हो का, इथनं तुम्ही जरा फक्त माझ्याबरोबर इकडे फक्त जरा ऑब्झर्व करा की तुम्हाला इथे दिसेल की गाड्या जाताना तुम्हाला दिसतील. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात येत आहे की इकडनं ह्या ज्या गाड्या येतात त्यांना इकडनं जायला परवानगी नाही आहे. तुम्ही इथनं माझ्या मागं बघाल की तिकडनं जे पौड रोड आहे, पौड रोडच्या साईडनं तिकडनं येत आहे हे गाड्या येतात. तर हा रस्ता त्या मानाने छोटा आहे. मला मी थोडक्यात हा रोड दाखवणार आहे. इकडे येऊन तुम्ही हा रोड बघावा, माझ्या मागणं हा रोड बघा. हा रोड जो आहे हा पौड रोडवरनं येणारा रोड आहे आणि ह्या साईडला तुम्ही जर बघाल या साईडला डेक्कनला जाते हे, आणि असा हा रस्ता आहे. तर हा रस्ता नो एंट्री म्हणजे वन वे केलेला आहे, म्हणजे फक्त तिकडनं यायला परवानगी आहे. तरी पण तुम्ही बघत असाल, तुम्ही बघा हे बघा, इकडनं ह्या गाड्या अशा जातात. आता तुम्ही आणखीन थोडं वेळ बघणार आहात, बघा आता इकडं बघा, हे जर हात करून गेले, जोडी गेलेली आहे, अगदी बेझिझक बेधडक इथं जातात. तुम्ही आता थोडे आणखीन बघणार आहात, या इथं माझ्या मागं मागे या. माझ्या मागं तुम्हाला दिसत असेल हाच तो रोड. आणि आपण आता तिकडे उभे राहून या साईडचा आपण शूटिंग घेणार आहोत आणि बघणार आहोत किती लोक येतात थोड्या वेळामध्ये. या साहेबा, सर थोडं गाडी निघाली, थांबणार आहे का? हां हां, या या रे इकडे. तर मित्रांनो आता हो का हा रस्ता झाला तुम्हाला. आता मी परत एकदा या चौकात आलेलो आहे. तिथे तुम्हाला मागं A1 hotel दिसेल, A1 hotel आहे. आणि तिकडनं हा जो रस्ता जो जातोय, हा जो मागं रस्ता जो जातोय तो भारती विद्यापीठकडे जातो. त्यामुळे इकडे जाणारे नागरिक खूप आहेत. या रोडनंच MIT कडे सुद्धा जाता येतं आणि तिकडचे काही society जी आहेत, अगदी ते सुदर्शना society असू दे किंवा शिल्प society असू द्या किंवा अगदी शेवटचे टोक सुद्धा असू द्या, हां, तर असे बरेच society आहेत. पण तुम्ही इकडे बघाल की इकडनं ह्या जे गाड्या जातात नो एंट्रीमधनं, त्यासुद्धा तुम्हाला आणखीन दाखवणार आहे, बेझिझक आणि बेधडक जातात. याच्यावर उपाय काय? तर काल मी इथे अचानकपणे मी सर्वे करत असताना, बघत असताना माझ्या असं लक्षात आलं की पोलिसांना तिकडे त्या सिग्नलच्या जिथं जे बोर्ड लावलेला आहे, नो एंट्रीचा बोर्ड लावलेला आहे किंवा रॉंग एंट्री किंवा वन वेचा बोर्ड लावलेला आहे, तिथे पोलिसाची गाडी लावली होती टू व्हीलर, आणि त्यानंतर 3 महिला Police अधिकारी ते पुढे होते. ते सुद्धा तुम्हाला मी ठिकाण दाखवणार आहे. त्याच्या अगोदर आपण इकडचे जे चुकीच्या रस्त्यांचे जातात ते सुद्धा तुम्ही बघणार आहात. या हां, आता तिकडे चालू आहे ना? चालू आहे. हां, आता मी हां नाही. तर मित्रांनो, आता परत एकदा तुम्हाला मी दिसेल आम्ही चालत चालत आलेलो आहे. या साईडला जे मी तुम्हाला दाखवतोय, या साईडला हे भारती विद्यापीठ इकडे येतं, या साईडला भारती विद्यापीठ येतं. या साईडनं बघितलं तर हा पौड रोडचा टर्न आहे, हा कोपरा आहे बघा. इथनं इकडनं तुम्हाला तिकडच्या पुढच्या गाड्या सुद्धा दिसत नाहीत. अशा वेळी तुम्ही आता इथं मागं बघत असाल, इथे मागं बघा, इकडनं काही इकडनं गाड्या येतात, काही तिकडे क्रॉस करतात. तुम्हाला ते इथे दिसेल, तुम्हाला बऱ्याच वेळा इथे तुम्हाला दिसेल की साधारणतः इथनं नो एंट्री असून सुद्धा इथनं लोक येतात आणि इकडनं इकडे फिरव, इकडनं क्रॉस करून तो मग पुढचा मुलगा बघतो. हा महिला सुद्धा आहे.
तो उलटा नाही गेला पुढचा महिना.
नाही नाही नाही, तो उलटा काही का असं ना, हे घे, ते घे, मॅडमचं घे, नंबर सहित घे. अजून सुद्धा बघा, अजून सुद्धा आपल्या मागं तुमच्या लक्षात येईल. तर काल मुद्दा हा होता की यांना जर दंड केल्याशिवाय हे सुधारणार नाहीत, असं असताना सुद्धा नागरिक, मी त्यांना ते सांगितलं, नागरिक इथनं येत राहणारच, तर त्यामुळं याच्यावर काहीतरी उपाय करावा लागेल असं मला वाटतं. आज मी तुम्हाला माझा मुद्दा सांगतो. हा ह्याकडं ह्या बाजूला राहणारी लोक खूप असल्यामुळे हा रस्ता नागरिकांसाठी शॉर्टकट असल्यामुळे मग त्यांना ह्याच्याशिवाय पर्यायच नाही. कारण का, ह्या रस्त्यानं जर नाही आलं आणि नियमात जर यायचं असेल तर तुम्हाला दुसरा मी रस्ता दाखवीन. दुसऱ्या रस्त्यानं मेन रोडनं पुढे जाऊन तुम्हाला 2 सिग्नल सोडून, आता बघा ॲक्च्युली इकडे इकडे घे, रिक्षा सुद्धा इथनं आलेली आहे. शक्यतो रिक्षा हे नियम पाळते, तेव्हा त्यांनी टर्न मारून तिकडं ते गेलेले आहेत. तर हे नागरिक थांबणार नाही आहेत, नागरिक थांबणार नाही हा आमचा मुद्दा आहे. त्यामुळे यांना म्हणजे यांचं उलट त्यांना चूक करायला लावू नये म्हणून ह्यांची सोय करावी, व्यवस्था करावी, हा आमचा उद्देश आहे. उदाहरणार्थ तुम्हाला आता साहेब आणखीन एक ठिकाण दाखवतो. मानकर साहेबांचं ऑफिस आहे, दीपक मानकर साहेबांचं इथे ऑफिस आहे, दिसतंय का तुम्हाला? हां, तर ह्या कोपऱ्यावर आता समजा मला इकडे येत असेल तर मला मेन रोडनं जाऊन 2 सिग्नल पुढे जाऊन ते जर तुम्हाला मी दाखवणार आहे, 2 सिग्नल तुम्हाला मी दाखवणार आहे, तिथनं जो आत वळता येत नाही. त्यानंतर गीताई मॉलच्या इकडे जो सिग्नल आहे तिथनं आत वळून मला उलटं परत यावं लागेल. साधारणतः 1-1.5 किलोमीटरचा मला एक पूर्ण फेरा करावा लागतो.
अशा अवस्थेमध्ये हा नियम कितपत योग्य आहे? माझा मुद्दा हा आहे की ही जी नो एंट्री केलेली आहे, तर आता इकडे आपल्याला महिला ह्या नियम तोडत नाहीत आपण हे बघतोय, पण इथे तुम्हाला ही सगळी लाईन दिसत असेल तर तुम्हाला हेही दिसत आहे, पण यांची चूक नाही आहे. मी तुम्हाला तेच म्हणतोय, आम्हाला इथे त्यांना सोय करायची. मॅडम काळजी घ्या, लहान मुलगी बरोबर आहे, प्लीज तुम्ही, मी आता तुमच्यासाठी थोडंसं थांबवतो, थांबा जरा. थांबा मॅडम, जावा, परत येऊ नका असं, सॉरी बरं का त्यांच्या. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं का की एक महिला, तिला सुद्धा तिची चूक कळत होती, पण मी परत एकदा सांगतोय, हे नागरिक आहेत, यांची जर तुम्ही सोय केलीत तर हे चुका का करतील, हा माझा मुद्दा आहे. माझा मुद्दा परत एकदा मी सांगतो मित्रांनो, हा जो रस्ता नो एंट्री केलेला आहे हा नो एंट्री नसावा. इकडे जे जाणारे लोक आहेत त्यांना इथनं जाता यावं, कारण का वेळ सगळ्यांना वाचवायची असते, खूप लांबचा पट्टा त्यांना कव्हर करावा लागतो, त्यामुळे इथनं ते शॉर्टकट करतात, ही लोकं थांबणार नाहीयेत. चला आता तुम्हाला मी दाखवतो की जर इकडे जायचं असेल, मानकर साहेबांच्या ऑफिसमध्ये जर जायचं असेल तर मला किती चौकातनं पुढे जावं लागतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला माझ्याबरोबर. तर मित्रांनो, हा जो मागं तुम्हाला जो रस्ता दिसतोय हा डेक्कनकडनं येणारा रस्ता आहे आणि हा पुढे चांदणी चौकामध्ये हा रोड जातो. आणि त्याचा दुसरा हा जो रस्ता आहे तुम्हाला माझ्या मागे दिसेल, हा दुसरा जो रस्ता आहे तो नो एंट्रीचा तुम्हाला इथे दिसेल मागं नो एंट्रीचा बोर्ड लावलेला हा जो रस्ता आहे. आणि त्यामुळे इकडनं जर जायचं नसेल तर बघा हे तुम्हाला दुकान दिसेल, हा दुसरा रस्ता आहे आणि त्या रस्त्याने मी आता चाललेलो आहे. तुम्हाला बघा की नागरिकांना किती त्रास होऊ शकतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि पुढच्या चौकात तर मित्रांनो तुम्हाला जर आता दिसत असेल हा पौड रोडचा रोड आहे. त्या चौकातनं आपण जिथं मी आता बाईट दिली तिथनं पुढचा एक चौक येईल तुम्हाला. चल चल बरं, तुम्हाला हे जाताना सगळं इकडे कमर्शियल इथं बांधकाम चालू आहे, हे सगळं दिसत असेल. आणि आयडल चेंबर्स म्हणून आहे, आयडल चेंबर्स म्हणून जे आहे किंवा बॉम्बे स्टोअर्स, तुम्हाला मी ते सुद्धा सगळं तिथं जागेवर दाखवीन. तिथे एक त्या साईडला वळणारा एक रस्ता आहे. थांबा तुम्हाला आता मी हे दाखवणार, इकडे त्या साईडला घे आणि त्या साईडला घाल गाडी, त्या साईडला गाडी घाल. हा घे ना, घे ना. हो का मित्रांनो, आता मी रॉंग साईड घेत आहे टर्न, पण फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी थोडं पुढं घेऊन इथे मी गाडी थोडीशी पुढे घे अजून, बस. हां, तर मित्रांनो, आता तुम्ही बघाल की ह्या चौकातनं मी टर्न घेतला आणि या रोडनं मी इकडे आलेलो आहे. आता हा जो मेन रोड दिसतोय, मगाशी मी जे सांगितलेलं तो हा पौडकडनं येणारा रोड, चांदणी चौकातनं येणारा रोड, हा जो रोड आहे हा पुढे तो A1 हॉटेलच्या तिकडं, म्हणजे जो जो आपला ज्याच्यावर आपला वाद चालू आहे, जिथं नो एंट्री करायची की नाही करायची यावर जो विषय चाललेला आहे, तर तो हा पुढचा रोड तुम्हाला इथे दिसत असेल. हा तो रोड, तिथनं त्या रोडवर आपण जातो. तर मला तुम्हाला हा एक स्पॉट दाखवायचा होता, म्हणजे जर तिकडनं सुटलो तर पुढचा हा टर्न जो आहे या टर्नला तुम्हाला इकडनं माणसाला वळता इकडे येऊ शकतं. हा एक स्पॉट आहे. आमचं असं म्हणणं की या रस्त्यात फारशी गर्दी नसते. आज इकडे Police नाही आहेत, पण इकडे सुद्धा Police उभे असतात आणि ते मध्ये उभे असतात. माझा मुद्दा परत हा आहे की जिथं गुन्हा घडतो तिथं जर Police उभे राहिले तर माझं असं मत आहे की गुन्हाच घडणार नाही. तर तुम्हाला मला सांगायचं की हा जो चौक आहे या चौकात बघ, आता ही जी रिक्षा चालली आहे ना, ही नियम तोडून चाललेली आहे, त्यामुळे हे लोक तोडणारच. हे बघा, हे सगळे जे चाललेले आहेत हे नियम तोडून चाललेले आहेत. तर विषय असा आहे की इकडनं करावं त्यांना, इकडनं त्यांना जाऊन द्यावं, हा आमचा म्हणजे आमची माझी रिक्वेस्ट आहे. तर बघा, इकडनं काय फार गर्दी असते असं नाही. चला आता मित्रांनो, ह्या चौकात सुद्धा अजून एंट्री होत नाही. आता तुम्ही बघत असाल की या दोन महिलासुद्धा हा नियम तोडून चाललेल्या आहेत, तेव्हा महिलाही ह्या बाबतीत कुठे मागे नाही आहेत. तर हे होत राहणार आहे. इकडनं लोक रॉंग वेने सुद्धा जाणार आहे. इथे सुद्धा नो एंट्री आहे. थांबा तुम्हाला मी दाखवतो, नो एंट्री असेल तिथे लिहिले नो एंट्री, म्हणजे समोरच्यांना हा बोर्ड दिसू शकतो, पण तो जो बोर्ड लावलेला आहे तिथे तो मात्र बोर्ड दिसत नाही. त्यामुळे तिकडनं येणाऱ्या गाड्या ह्या इकडे वळतात आत्तासुद्धा, आणि इथं वळाव्यात असं माझं म्हणणं आहे. या जागेचं सुद्धा आपण पूर्ण नंतर माहिती आपण देणार आहोत. तर अशी ही सगळी अवस्था आहे. आता पुढच्या ठिकाणी आम्ही जाणार आहे, म्हणजे जिथं नियमाप्रमाणे मला जर मानकर साहेबांच्या ऑफिसमध्ये जायचं असेल तर हा चौक सोडून मला परत पुढच्या चौकातनं वळावं लागतंय. तिथे आपण डायरेक्टली तिथे वळायची परवानगी आहे, त्यामुळे तिथं काही बोर्ड नाही आहेत. मी पुन्हा एकदा माझ्या गाडीवर बसलेलो आहे आणि चाललं. आता मित्रांनो, हा जो सगळा प्रवास आहे हा प्रत्येक माणसाला विनाकारण करावा लागतोय असं मला वाटतं, त्या फक्त एका थोड्याशा पीससाठी. तर तुम्हाला इकडे सुद्धा सगळं दिसेल, इथं मागं अतिक्रमणाची कामं वगैरे सगळी झालेली आहेत. या साईडला इथे गीताई मॉल तुम्हाला इथे दिसेल, गीताई संकुल. हा वळ वळ लगेच वळ आणि वळ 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 वळ. हो का, या सिग्नलमधनं चल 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 चल.
आता आम्ही आता चाललोय आहे त्या ठिकाणावर ज्या ठिकाणावर आम्हाला जायचं असेल. समजा मानकरांचं ऑफिस हे तुम्हाला म्हणतोय, इथे सुद्धा तुम्हाला सगळं दिसेल की इथे बऱ्यापैकी बांधकाम चालू आहे, गर्दी चालू आहे, रस्ता हा सर्व ठिकाणी फार जाम व्हायला लागलेला आहे. पुण्यामध्ये ट्रॅफिक हाताबाहेर गेलेलं आहे. मित्रांनो, आता हा तो चौक आला पहिला. चल घे, पुढे घे, पुढे घे, सरळ घे. हा, आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही पाहिलं का मित्रांनो? ही मुलं आणखीन परत वेगळी. इथं नो एंट्री आहे. हे जरा थोडंसं फास्टमध्ये मी तुम्हाला दाखवतोय. आता मानकरांच्या ऑफिसच्या साईडला घे, म्हणजे थोडासा लेफ्ट साईडला मी एक घ्यायला सांगतोय. आणि आता तुमच्या लक्षात येईल, फिरून मी तिकडे आलेलो आहे मानकरांच्या ऑफिसजवळ, तुम्हाला दिसत असेल. आणि इथे सुद्धा तुम्ही आम्ही मानकरांच्या ऑफिसच्या बाहेर थांबून तुम्हाला याच्यावर काय सोल्युशन कुणालाही देता येईल तर आम्हाला ते पुढे पाईल क्रॉस कर पूर्ण आणि तिथं लाव गाडी. हां, तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं मानकरांच्या ऑफिसच्या आपण इकडे जवळ आलेलो आहे. हे सगळे चुकीच्या पद्धतीने येत आहे. तुम्ही आता बघितलं महिला किंवा आता तुम्हाला तिकडे सुद्धा तुम्हाला दिसतंय रस्ता क्रॉस करणारे जे गाड्या आहेत, एवढ्या ते एवढ्यात कमीत कमी एक डझनभर लोकांनी सगळे नियम तोडलेले आहेत. याच्यावर उपाय काय? तर माझं असं परत एकदा म्हणणं आहे की तुम्हाला हा जो रोड दिसतो आहे, आता परत तुम्हाला रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने मी तुम्हाला रोड दाखवतोय की हा जो रोड दिसतो आहे तो तिथे बघा, तो नो एंट्रीचा बोर्ड लावलेला आहे तिथे, आणि तिथनं ह्या सगळ्या गाड्या उलट्या येतात आणि या बाजूला वळतात, असं एकंदर चित्र आहे. असू दे ना. तर अशा पद्धतीने आपण सगळं गोल फिरून परत एकदा इकडे आलेलो आहे. नो एंट्री, नो एंट्री हा बोर्ड सुद्धा मी सांगितल्यानंतर बदलला आहे, TV10 लक्षात आणून दिल्यानंतर बदलला आहे. याचा सुद्धा जुना फोटो आपल्याकडं आहे.
आपण इथं थोड्या वेळ आणखीन थांबून किती लोक बघा इथे आता एक ऍक्सिडेंट होता होता वाचला. ऍक्च्युली ऍक्सिडेंट होता होता वाचला आणि त्यांनी कुठलाही नियम तोडला नव्हता. अरे मागे public ना बरेच नियम तोडतात, चुकीचं आहे. चला.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.